मूर्तिजापुरात भरलेल्या चौथ्या शेतकरी साहित्य संमेलनात माजी खासदार राजू शेट्टी यांनी ग्रामीण साहित्यात शेतकऱ्यांचे प्रश्न आणि जगण्याचे वास्तव मांडले जावे अशी भूमिका मांडली आहे. संमेलनाचे उद्घाटन राजीव जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा उपनिबंधक डॉक्टर प्रवीण लोखंडे, विठ्ठलराव पातोंड, माधवराव काय उपस्थित होते. सकाळ ॲग्रोवनचे प्रतिनिधी गोपाल हागे यांना जनमंच पत्रकारिता पुरस्कार मिळाला. दोन प्रयोगशील शेतकऱ्यांना शेतकरी प्रेरणा पुरस्कार देण्यात आला. दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रदीप कुरेकर यांनी. पाहूया.
मूर्तिजापूर येथे चौथे शेतकरी संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. या शेतकरी संमेलनाला जर बघितलं तर शेतकरी नेते तथा खासदार राजू शेट्टी यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती प्रामुख्याने लाभलेली आहे. तर विदर्भातील विविध जिल्ह्यांमधील 11 जिल्ह्यातील विविध तालुक्यातील असतील या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपले या ठिकाणी कृषी विषयक ज्या प्रकारे साहित्य असतील किंवा कृषी विषयक ज्या प्रकारे पदार्थ असतील या ठिकाणी विक्री करता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. तर मूर्तिजापूर तालुक्यामध्ये नुकतेच 3 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या नातेवाईकांना भेटण्याकरता सुद्धा शेतकरी नेते तथा खासदार राजू शेट्टी जाणार असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्याकरता या ठिकाणी असतील किंवा शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्याकरता आज या ठिकाणी शेतकरी संमेलनाच्या माध्यमातून या ठिकाणी चर्चा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. कॅमेरामन अमेय आगळेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas, मूर्तिजापूर, अकोला.